नमो बुद्धाय, जय भीम. आपली NEWS या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आपण आज आलो आहोत पालघर तालुक्यातील आंबेडकर नगर या ठिकाणी. माननीय सन्माननीय माझ्यासमोर ज्या व्यक्ती बसलेल्या आहेत, अत्यंत एक आदर्श व्यक्तिमत्व त्यांचं आहे. आयुष्यमाननी संध्याताई राऊत आपल्यासोबत बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी खास त्यांची आज मुलाखत घेण्यासाठी आलो आहोत. सर्वप्रथम मुलाखतीला सुरुवात करण्या अगोदर आपण सर्वजण माझा हा चॅनल बघत आहात तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या फ्रेंडमध्ये पाठवण्याचा प्रयत्न करा. नमो बुद्धाय, जय भीम ताई.
जय भीम.
सर्वप्रथम आपणास मी शुभेच्छा देतो, कारण की शिक्षक दिनानिमित्त आपणास लायन्स क्लब ऑफ पालघर यांच्या वतीने एक सर्वोत्कृष्ट पुरस्कार प्राप्त झाला. त्यानिमित्त तुम्हाला पुन्हा एकदा आपली NEWS चॅनलच्या वतीने खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा. ताई, अवॉर्ड घेताना तुम्हाला काय वाटलं जेव्हा तुमचं नाव नॉमिनेशन झालं? कारण की समाजामध्ये काम करणाऱ्या खूप साऱ्या महिला आहेत, परंतु असं कोणी सांगून कोणाला अवॉर्ड देत नाही, तर त्यांचं कार्यशैली पण पाहिली जाते आणि त्याच्यामध्ये मला तर वाटतं तिसऱ्यांदा तुम्हाला अवॉर्ड भेटतोय.
हा तिसरा पुरस्कार.
हा, तर हा तिसरा पुरस्कार भेटत असताना मनामध्ये किती आनंद होता?
तिसरा मला तर सुरुवातीपासून सांगावं असं वाटते की जेव्हा पहिला पुरस्कार मला मिळाला तेव्हा मी 94 पासून म्हणजे 84 पासून 1984 पासून मी या क्षेत्रामध्ये उतरले.
ओके, म्हणजे तुम्ही 1984 पासून या क्षेत्रामध्ये.
पासूनचं मी सांगते तुम्हाला. त्यानंतर मला बालवाडीची म्हणजे शिक्षिकेची आवड होती की त्या क्षेत्रात आपण काम करायला पाहिजे आणि हे क्षेत्र खूप चांगल्या प्रकारे आहे. आणि त्यानंतर मी बऱ्याच खेडोपाडी म्हणजे धुकटण म्हणा, मासवण म्हणा, चहाडे म्हणा, अशा कुठला नेहा एक म्हणून गाव आहे, असे जे मासवणच्या साईडला जी वाडा साईडला जी गावं आहेत विभागामध्ये, ग्रामीण भागामध्ये मी आधी मला एकदा पुण्याला ट्रेनिंगला काढलेलं.
ओके, म्हणजे आदिवासी विभागातील ग्रामीण भाग हा. ओके.
आदिवासी सहशिक्षण परिवार म्हणून मी तिथे कार्यरत होते. तर त्यांनी मला एकदा ट्रेनिंगला काढलं आणि ते ट्रेनिंगचं एक हे घेण्यासाठी, पाठपुरावा घेण्यासाठी मला पाठवलं गेलं प्रत्येक केंद्रामध्ये 2-2 दिवस. तर तिथे त्यांच्याकडनं पण मला शिकायचं वाटलं आणि मी पण मला पण त्यांना शिकवायचं होतं. तर त्यानंतर मला असं मनात वाटलं की कुठेतरी मी जे काही पाऊल उचलले ते चांगलंच आहे आणि ही जे गोरगरीब मुलं अशी आहेत आणि त्यांना शिकवण्यासाठी मला खूप आनंद व्हायचा.
ओके,
त्याच्यानंतर मी 5-6 वर्ष त्या ह्याच्यात काम केल्यानंतर मला डायरेक्ट 1994 साली जिल्हा परिषद शाळेतून एक कामाचं म्हणजे लेटर आलं मला. हा नियुक्ती पत्र आलं की बाबा तुम्हाला ह्या कामावर घेतलं जाणार आहे, तर तुम्ही हजर वगैरे.
नियुक्तीपत्र आलं.
तर ते पत्र मला 94ला आलं. त्यानंतर बरीच वर्ष मी काम केलं त्या जिल्हा परिषदला बालवाडी ताई म्हणून काम केलं आणि मी त्या कामावर रुजू झाले. त्यानंतर मग मला होतो. 2000 झाल्यानंतर 94 झाल्यानंतर 96 साली मला इनोरी क्लब ह्या लोकं मला भेटली आणि त्यांनी माझ्या शाळेला भेट दिली. भेट दिल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की बाबा ह्या शाळेत काय तुला कमी वाटतं. पण मी जेव्हा तिथे काम करत होते त्या झोपडपट्टीमध्ये मुलं 60 होती आणि बसायला जागा कमी होती. ते 60 मुलांना कसं सांभाळायचं? तर मी माझी थोडीशी ताकद, मी माझ्याकडल्या काही घरातल्या वस्तू आणि त्या मुलांना अगदी ती मुलं कुठेतरी खेळत बसायची. मी जेव्हा जायची तेव्हा दरवाजा तर शाळेला नव्हता, तसंच बसायचो आणि त्या मुलांना उठून कपडे आपले त्यांच्या घरातनं घेऊन त्यांना आणून शाळेमध्ये बसवायचे आणि मग मी त्या 50-60 मुलांना शाळा शिकवायची. म्हणजे त्यावेळेस 94-96ची गोष्ट सांगते मी तुम्हाला.
म्हणजे त्यावेळेस 50-60 विद्यार्थ्यांना.
आणि हे सगळं इनोरी क्लबने पाहिलं माझं काम कसं करते, किती स्वतःसाठी मेहनत देते आणि मग त्यांनी मला रोटरी क्लब यांनी माझ्या शाळेला एकदा भेट देऊन मला एकतर शाळा इनोरी क्लबने बांधून दिली आणि नंतर रोटरी क्लबने मला हे एक बक्षीस दिलं की बेस्ट टीचर म्हणून आणि माझ्या शाळेमध्येच पुरस्कार केला त्यांनी.
ओके. ओके. अरे वा, छान.
तिथेच मला साडी हे कप देऊन सन्मानचिन्ह देऊन माझा सत्कार केला.
सन्मान चिन्ह.
त्यानंतर मला काम करण्याची खूप ऊर्जा मिळाली आणि त्यांनी मला बऱ्याच काही गोष्टी लागणाऱ्या मला साहित्य पुरवलं. नंतर मग माझं 2010मध्ये अंगणवाडी कार्यकर्ती म्हणून नियुक्ती झाली.
ओके, म्हणजे तुमच्या कार्यक्रमाचा अहवाल बघून ते ॲप्रिशिएट करून त्यांना पुढे तुम्हाला नियुक्त केलं.
हां. हां, आणि ते कसं ते झाल्यानंतर 2010मध्ये मग मी आता सध्या अंगणवाडी कार्यकर्ती म्हणून गांधीनगर येथे कार्यरत आहे.
ओके, आपल्या पालघर या ठिकाणी.
हां. त्यानंतर 1999ला मला हा पुरस्कार मिळाला रोटरी क्लबमधून आणि 2000मध्ये मला SND college Mumbai महाराष्ट्रामध्ये आम्ही चौघी होतो आणि चौघीमध्ये एक माझा नंबर होता. एक अहमदनगरची होती एक महिला, एक मी पालघरची होती, एक नाशिकची होती आणि एक मुंबईची होती.
ओके.
अशा चारमध्ये माझा पण पहिला नंबर त्याच्यामध्ये होता.
अरे वा.
तर तेव्हा कसं की तेव्हा त्या प्रवास करण्यासाठी माणसं नव्हती आणि प्रवास करण्यासाठी एवढं काही वस्तू उपलब्ध नव्हत्या किंवा फोन कॉलद्वारे एवढं काही जास्त नव्हतं. तरीसुद्धा मी माझ्या मिस्टरांना सांगून की मला असं असं बोलवलेलं आहे, तर जायचं का आपण? तर ते म्हणा ठीक आहे तुझा, आणि त्याने ते मला घेऊन गेले. हे बक्षीस मिळण्याचं कारण की जेव्हा SNDT कॉलेजच्या मुली माझ्याकडे कमीत कमी 40-50 पोरी यायच्या, म्हणजे दरवर्षी यायच्या. आता ह्या वेळेस ह्या आल्या, त्यावेळेस त्या आल्या, तर त्यांना मी सपोर्ट करायची आणि त्यांना मार्गदर्शन करायची आणि ते मार्गदर्शन करून ते माझ्याकडे अगदी त्यांचे क्लास सोडून सुद्धा माझ्याकडे ऐकत बसायचे माझं मी जे बोलायची, कारण सगळ्या मुली कुमारी होत्या.
ओके. अरे वा. ओके.
ह्या एरियात कसं फिरायचं, ह्या एरियात काय कमी आहे आणि आरोग्याविषयी खूप त्यांना मी असं आहाराविषयी त्या माझ्याकडनं आणि त्यांची जी मेन अशी एक व्यक्ती होती मॅडम, त्या माझ्याशी खूप जवळीक झाल्या आणि त्यांनी माझं काम पाहिलं. मला तर स्वप्नात पण नव्हतं, कारण तो माझा भाग नव्हता ना.
बरोबर.
तरीसुद्धा त्यांनी मला एका चिठ्ठीमध्ये पाठवून दिले एका मुलींकडे की असं असं तू यायचं आहे.
आणि मी ती लगेच तयारी करून माझ्या मिस्टरांना घेऊन सांताक्रूजला त्या हॉलमध्ये गेले त्यावेळेस 2000मध्ये.
त्यावेळेस 2000 म्हणजे आता ही आजपासून 25 वर्षाच्या अगोदरची गोष्ट.
आणि हां, 2000 गेल्यानंतर मला असं वाटलं की मी कुठेतरी एखाद्या ह्याच्यामध्ये आलेली आहे. कारण त्यावेळेचं ते कॉलेज एवढं मोठं होतं की महाराष्ट्रामध्ये मला वाटतं ते मोठं आहे कॉलेज मुंबईचं सांताक्रूजला. तर तिथे मला माझं खूप छान गौरव त्यांनी केला. मला फुलगुच्छ देऊन, मला शॉल देऊन आणि मला हे प्रमाणपत्र देऊन, मला ते ट्रॉफी देऊन माझा सत्कार केला त्यांनी. आणि त्याच्यामध्ये मग माझं मनोगत घेतलं त्यांनी, माझ्या मिस्टरांचा सुद्धा सत्कार झाला त्याच्यामध्ये. तो एक आनंदाचा दिवस होता. तेव्हा माझी मुलं छोटीच होती, म्हणजे एवढी काही हे नव्हतं. स्वतःला असं भाग्यवान समजायला लागलं की आता हे म्हणजे खूप मोठं काम माझ्या हातून झालेलं आहे, कुठेतरी माझी कुणीतरी दखल घेतलेली आहे. आणि मग नंतर आता हाच माझा कारकीर्द, मी असेच काम करत करत मला अंगणवाडीमध्ये जेव्हा मी गांधीनगर येथे मला जी नियुक्ती माझी झाली, त्यामध्ये मी माझ्या मुलांच्यामध्ये एवढी छान रमते आणि मला तो आवडतं की आता जे मी काम करते त्याच्यामध्ये गरोदर माता असतील, 3-0 ते 6 वर्ष मुलं असतील, किशोरी वयीन मुलं असतील, नंतर प्रौढ व्यक्ती असतील, त्यांना मार्गदर्शन देणं, स्तनदा मातांना मार्गदर्शन देणं, त्यांच्या माता बैठका घेणं, त्यांच्याशी संपर्क साधणं, अशा बऱ्याच गोष्टी माझ्या जीवनामध्ये रोजच्याच येत असतात. पण त्यांना कसं हे करायचं, त्यांच्याशी कसं बोलायचं आणि त्यांना समजावून स्वच्छतेविषयी कसं मार्गदर्शन करायचं, हे मला खूप आवडायला लागलं. आणि त्याच्यानंतर मॅडमने फोन केला की संध्या, तुला असा असा अवॉर्ड मिळणार आहे, तर तू यायचं आहे. तर मला स्वतःला असं हे वाटलं की खरंच की काय, असं असं खूप मला असं थोड्यासाठी मी, आणि मी तेव्हा माझ्या बहिणीकडे होती आणि माझ्या घरच्या लोकांना तर काही माहितीच नव्हतं. मला फोन आल्यानंतर मी अगदी ठीक आहे मी येईन म्हणून, आणि तो हे घेतल्यानंतर मला खूप आनंद झाला की मी काहीतरी केलेल्या कामाची पोचपावती मलाही मिळत आहे. असा माझा सगळा जीवनपट. आणि त्याच्यामधनं सुद्धा मी समाजकार्य करत होते.
हो,
समाजकार्य करण्याची अजून मला आवड आहे.
मी त्या विषयावरती येणारच आहे की सर्व ह्या गोष्टी तुम्ही सांभाळत असताना आपलं स्वतःचं कौटुंबिक जीवन सुद्धा सांभाळत असताना तुम्हाला दोन अपत्य आहेत, त्याच्यामध्ये निखिल आणि एक तृप्तेश.
हां, बरं.
तर निखिलला आम्ही खूप आपल्या समाजामध्ये खूप मोठ्या आदराने आम्ही बघतो, कारण की कायदेतज्ञ आणि कायद्याच्या बाबासाहेबांनी जो कायदा दिलेला आहे त्या कायद्याचा अभ्यास करून तो आता वकील क्षेत्रामध्ये आहे. तसेच तृप्तेश सुद्धा आता भारतीय डाकसेवामध्ये रुजू झालेला आहे. म्हणजेच तुमचा हा खडतर प्रवास तुम्ही निस्वार्थपणे फक्त समाजासाठी आणि जी तुमची जबाबदारी आहे ती तुम्ही पार पाडत असताना कुठेतरी आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष होता कामा नये ह्याची तुम्ही दखल घेतली आणि त्याच्यातून आपलं कुटुंब, आपला स्वतःचा वैवाहिक जीवन, आपला संसार आणि त्याच्यासोबत त्या काळामध्ये कोणत्याही तुम्हाला सुविधा पुरवत नसला तरी स्वतः पायी प्रवास असेल किंवा खडतर प्रवास असेल, जायचं तर आहेच.
नव्हतं.
ही तर मोठी जबाबदारी. मग हा ताळमेळ करताना किती मोठा त्याग करावा लागला असेल?
खूप मोठा त्याग करावा लागला. कारण मी जेव्हा तिथे शाळेत जायचे तेव्हा मला पगार असेल कमीत कमीत मानधन असेल 130 रुपये, 150, 30 रुपये झाले, नंतर 40 झाले, नंतर 100 झाले, नंतर 150 झाले. त्याच्यानंतर 250 रुपये मला पगार भेटला. नंतर मग मला परत 300 मानधन द्यायला आलं, मग 500. असं करून मी त्या पैशाकडे बघितलं कधीच नाही.
बघितलं
कारण माझा तो हेतू आत्तापर्यंत नाही आहे.
नाही,
मला फक्त असं स्वार्थीपणा वगैरे नाही. मला माझ्या समाजासाठी किंवा माझ्या मुलांसाठी काहीतरी करायचं आहे, हे फक्त माझं एक ध्येय होतं. आणि त्यासाठी माझ्या मिस्टरांचा खूप मोठा वाटा आहे.
मोठा वाटा आहे. नाही, नक्कीच.
कारण त्यांनी मला कधीच असं हे नाही केलं की बाबा नको जाऊ इथे. आणि जरी मला त्यांनी संमती दिली असली तरीसुद्धा समाजासाठी मला जेव्हा काही कुठे जायचं असेल तरी माझी सगळी घरची कामं, माझ्या मुलांच्या शाळा, मुलांचे जे काय असेल ते सगळं उरकून मी मग बाहेर पडत होती. आणि त्याच्यामध्ये महिलांमध्ये रमून आणि बाकी शाळेमध्ये सुद्धा, आणि आजपर्यंत हे सगळं शून्यातून मी निर्माण केलेलं आहे. तर मला असा आनंद होतोय आणि अभिमान वाटतोय की मी शाळा करून, नोकरी करून समाजाकडे सुद्धा मी बराच वेळ दिलेला आहे. पण माझ्याकडून कधी माझ्या हातून माझं कुटुंब एक वायफळ गेलेलं आहे किंवा कुठेतरी चुकीच्या मार्गाला मी मुलांना मार्गदर्शन केलेलं आहे, असं मला त्याचा अभिमान आहे की मी खूप मेहनत केली आणि त्या मेहनतीचं फळ माझ्यासमोर दिसत आहे.
ओके,
आणि ती मुलं माझी माझ्या शब्दाच्या बाहेर न जाता माझ्या कस्टडी, माझ्या एकोप्याने राहिली, आता तो मला खूप अभिमान वाटतो.
नक्कीच त्याचाच तो एक फायदा त्यांना झाला की आपण आपलं स्वतःचं वैवाहिक जीवन कसं जगावं आणि शिक्षणाचं महत्त्व सुद्धा त्यांना समजलं.
बरं.
नंतर ताई, मला तुम्हाला एक दुसरा प्रश्न करायचा आहे की बाबासाहेबांच्या विचारावरती तुम्ही प्रेरित होऊन तुम्ही स्वतःचं जीवन जगत असतात, बाबासाहेबांच्या विचाराला आंबेडकरवादी विचारवादी तुम्ही आहात. तर त्यानंतर बाबासाहेबांनी जी एक संस्था स्थापन केलेली आहे, भारतीय बौद्ध महासभा मातृसंस्था, या मातृसंस्थेचा एक भाग म्हणून समता सैनिक दल त्याच्यामध्ये दल आहे.
बौद्ध महासभा. हो. हो.
जो समता सैनिक दल आपल्या समाजाचं, आपल्या आई बहिणीचं रक्षण करेल. जेव्हा जेव्हा आपल्याला त्या ठिकाणी उभं राहायचं असेल त्यावेळेस तो त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उभा राहून आपल्या समाजाचं रक्षण करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आपल्या या आंबेडकर नगर पालघरमध्ये आपण समता सैनिक दल या ठिकाणी नवीन रुजू करण्याचा प्रयत्न केला. ते समता सैनिक दल आपल्या गावामध्ये आणण्याचा प्रयत्न केला, भारतीय बौद्ध महासभा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मग ज्या वेळेस या समता सैनिक दलाबद्दल किंवा भारतीय बौद्ध महासभाबद्दल अवेअरनेस आपल्या भागामध्ये नव्हतंच, होतं परंतु एवढ्या पद्धतीने नाही. परंतु आम्ही तुमचं काम पाहिलेलं आहे की आपल्याच या मैदानावरती एक कवायत झाली होती, कसं झाली होती, ज्याच्यामध्ये हा झालेली, त्याच्यामध्ये आचार्य सर ट्रेनिंगला आले होते आणि मोठ्या संख्येने त्या ठिकाणी महिलांनी समता सैनिक दलामध्ये प्रवेश केला होता.
नाही. 1 महिना इथे झालेली. 2009. हो, हो.
त्यावेळेस तुम्हाला काय वाटत होतं?
मला पुण्याच्या मला वाटतं अरुंधती काहीतरी त्यांचं नाव होतं. त्यांनी मला माझा कॉन्टॅक्ट त्यांना म्हणजे कसा मिळाला मला माहिती नाही, पण त्यांनी माझी संपर्क केला आणि गुरुजी आपले संतोष गुरुजी होते, त्याच्यानंतर हां जाधव गुरुजी होते,
संतोष जाधव गुरुजी आताचे पालघर जिल्हा संरक्षण उपाध्यक्ष आहेत.
हां ते होते. त्यांनी मला श्रीपाद गुरुजी पण वाटतं बरेच आपले काही लोकं होती, त्यांनी मला सांगितलं आपल्याला असं असं कार्यक्रम इथे राबवायचा आहे. तर म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही.
हा, कदाचित त्यावेळेस पालघर तालुका कार्यकारिणी होती आणि ते पालघर तालुका कार्यकारिणीचे अध्यक्ष श्रीपाद गुरुजी होते, कोषाध्यक्ष रुपेश राऊत गुरुजी होते आणि सरचिटणीस दीपक लोखंडे गुरुजी होते.
हां, पालघर तालुका. हां, असं काय हां, तेच होते सगळे आणि संतोष.
बरोबर, राईट. आणि संतोष जाधव गुरुजी.
तर आम्ही असे त्यांच्याबरोबर आम्ही ठीक आहे, मग आम्ही 35 महिला मी जमा केल्या.
35 महिला.
35 महिलांनी आम्ही समता सैनिक दलाचं प्रशिक्षण 1 महिना घेतला, की त्यांना म्हणजे नाश्त्यापासून म्हणजे सगळं आम्ही महिलांनीच करून तो कार्यक्रम मैदानामध्ये कवायत वगैरे आम्हाला त्याच्यानंतर युनिफॉर्म देण्यात आला. समता सैनिकचे जे लेबल तुमचे असतात ते सगळं देण्यात आलं, code uniform हां, तो देण्यात आला.
Dress code, uniform.
आणि मला आनंद वाटला की आपल्या समाजाचं हे पुढेच व्हायला पाहिजे, म्हणजे हे मागे येता कामा नये. तर तेव्हासुद्धा मी खूप संसारात बिझी होते, म्हणजे मला स्वतःला सुद्धा वेळ नव्हता तेवढा, पण मी कशीबशी त्या वेळातनं वेळ काढून मी त्या समता सैनिक दलाच्या तिथनं धावत धावत यायची आणि ह्याच्यामध्ये भाग घ्यायची की नाही, मी नाही गेले तर महिला येणार नाही.
वेळ नाही,
आणि असं करून मी ते समता सैनिक तिथे सुरू केलं आपल्या आंबेडकर नगरमध्ये. आणि अजून बऱ्याचशा महिला आहेत, त्याच्यातनं काही महिला निधन झालं त्यांचं आणि काही महिला आहेत अजून. अजून उत्साह आहे काम करण्याची, समाजासाठी काहीतरी करावं ही माझी अजून इच्छा आहे. कारण मला वाटते मी कधी थकणार नाही, कारण मला समाजकार्य करण्याची आवड आहे.
थकणार नाही. नक्कीच.
नोकरीमध्येच मला समाजकार्यही आवडतं आणि माझा गाण्याचा छंदसुद्धा आहे.
ओके,
मी गायला पण मला आवडतं. तर सामाजिक कार्य करायला पण आवडतं, समाजासाठी पण काही करायला आवडतं. त्याच्यानंतर जिथे काही एखादं सुखदुःख असेल तिथे पण मला खूप असं जावंसं वाटतं. त्यांचे सुखदुःख आपण ऐकायची. आजच्या काळामध्ये आपण बुद्ध धम्माचा जो प्रचार प्रसार करतो त्यामध्ये आपण ह्या गोष्टी करायला पाहिजे.
बरोबर.
माणसाने फक्त स्वार्थपोटी जगू नये, मैत्री भावना असायला पाहिजे आणि कुठेही कसली लालसा न करता आपल्याला जेवढी आपल्या परीने जे काही करता येईल तेवढं करावं.
मैत्री भावना. ओके. तर ह्या सर्व गोष्टी बघत असताना आणि आता तुम्हाला रिसेंटली शिक्षक दिनानिमित्त जो पुरस्कार प्राप्त झालेला आहे, तर अजून आता मला तर वाटतं इच्छाशक्ती तुमची वाढली असेल काम करण्याची.
हो, वाढले.
आता थांबा नाही.
नाही नाही,
हा, तर आता पुढे तुम्ही काय करणार आहात?
मला पुरस्कार मी माझ्या तिथे पण बोलताना सांगितलं की मला पुरस्कार मिळायला अगर नको मिळू दे, म्हणजे मला माझं काम कसं आहे ते मी प्रामाणिकपणे करत आहे. एकात्मिक बालविकास प्रकल्पामध्ये जसं मी कामावर रुजू झाले तेव्हापासून मी मनात असं निश्चय केला की हेच आपलं सगळं आहे, इथे सगळे आपल्या छोट्या मुलांचं, गरोदर मातांचं सगळं आपल्याला करायला पाहिजे आणि हे ध्येय ठेवूनच मी आतापर्यंत करते. आणि आतासुद्धा परत मला असं हे ट्रॉफी मिळाल्यानंतर असा आनंद होतोय की अजून मी काहीतरी समाजासाठी किंवा माझ्या शाळेसाठी अजून जास्त वेळ द्यायला पाहिजे आणि खूप पुढे जायला पाहिजे असं माझी इच्छा आहे.
नक्कीच ताई, खूप छान वाटलं आम्हाला तुमच्याशी बोलून आणि आम्ही आमच्या आपली NEWS या चॅनलच्या वतीने आम्ही तुम्हाला पुढील तुमच्या प्रवासाला तसेच समाजकार्याला खूप साऱ्या मंगलमय शुभेच्छा देतो या ठिकाणी. आणि असे अवॉर्ड तर तुमच्या <laughs> चालूनच येतील. तुमच्या कार्याची पोचपावती, तुमच्या कर्तृत्वाची जी पोचपावती आहे, तुमच्यामध्ये शील आहे, तुमच्यामध्ये मैत्री भावना आहे तथागत भगवान बुद्धांच्या अनुसार. आता त्याच्यानंतर एक तुम्ही रिसेंटली वर्षावास निमित्त तुमचा महिला सुद्धा वर्ग तुम्ही एक तयार केलेला आहे आणि त्या महिला वर्गांच्या वतीने प्रत्येक गावोगावी, प्रत्येक घरोघरी जाऊन बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार तुम्ही या वर्षावासामध्ये करतात.
हो,
इव्हन वर्षाच्या व्यतिरिक्त पौर्णिमा असतील त्याही सुद्धा करतात.
त्या सगळ्या वर्षभराचे सगळे करतो.
तर मग ही कन्सेप्ट तुमच्या मनामध्ये कशी आली?
ती आधीपासून एक संघमित्रा म्हणून महिला मंडळ आहे. तर आधीपासून तर आपल्या गावामध्ये हे कार्यक्रम व्हायचे पौर्णिमेला, सगळीकडे आम्ही जायचो वगैरे. पण तो तिथे काही आपल्या इथे कसं महिलांना वेळ नसतो, तर मी तिथे जॉईन झाले की मला मला पण, कारण मला धम्माचं खूप म्हणजे ते थांबता कामा नये.
बरोबर.
मी जर एखाद्या यांना सांगितलं की बाबा हे करायचं तर त्यांना थांबा करू, पण मला तसं नको पाहिजे होतं. मला फक्त त्या धम्माचं कार्य पुढेच न्यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये मला आनंद मिळतोय, म्हणून मी त्यांच्यामध्ये जॉईन झाले संघमित्र महिला मंडळामध्ये.
ओके.
आणि जॉईन झाल्यानंतर त्यांचं जे कार्य आहे ते वर्षावास 3 महिने ते प्रत्येक संडेला आषाढी पौर्णिमापर्यंत 3 महिने दसऱ्या विजयादशमीपर्यंत त्यांचे कार्यक्रम चालू असतात आणि प्रत्येकांच्या घरी जायचं, मंगलकामना करायची, त्याच्यानंतर बुद्धवंदना घ्यायची, काही खीराचा काही गोडधोड असेल ते खायला वगैरे असं त्यांच्याकडे ते कार्यक्रम चालतं.
आषाढी पौर्णिमेपासून ते आश्विन पौर्णिमेपर्यंत
आणि मला खूप आवडलं ते. मला असं वाटलं की माझं कुठलाही दिवस एक वाया जात नाही.
वाया जाणार.
पौर्णिमा माझ्याकडे पण होत आहेत, पौर्णिमेचे कार्यक्रम ती लोकं साजरे करतात. तर हा तो संघमित्र महिला मंडळाला मी जॉईन झाल्यापासून त्यांना अजून काही नवीन काही करता येईल याच्याबद्दल मी मार्गदर्शन करत असते आणि त्यांनासुद्धा बरं वाटलं की मी त्यांच्या ग्रुपमध्ये आहे. तर एवढं माझं म्हणजे असं अजून इच्छा आहे की आपल्या महिलांनी पण कुठेतरी आपल्या गावागावाला ज्या महिला असतील त्यांनीसुद्धा असंच करायला पाहिजे.
नक्कीच.
वर्षवासामध्ये कुठेही असं की बाबा नको, पण एक महिन्यामध्ये तरी तुम्ही आपल्या प्रत्येक विहारामध्ये किंवा कुठेही आपलं कार्य बंद न होता ते चालूच ठेवायला पाहिजे आणि त्याचं महत्त्व समजायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आणि तुम्ही जे काय आता हे बौद्धाचार्य जे सगळे करता आहेत ते पण खूप चांगलं आहे. समाजासाठी करणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या मिळकतीतला पाववाटा तर आपण हिस्सा दुसऱ्याला द्यायचाच आहे.
द्यावं लागतं. बरोबर.
तर आपण पैशारूपाने देऊ नाही शकत, पण आपण आपली मेहनत, आपल्याकडे जे ज्ञान आहे ते आपल्या दुसऱ्या देणं खूप गरजेचं आहे.
मेहनत. ताई, खूप खूप छान. आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल आणि आमच्या या चॅनलसोबत व्यक्त झाल्याबद्दल नक्कीच तुमच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही खूप साऱ्या मंगलकामना व्यक्त करतो. आणि खरोखरच तुमच्याकडे वक्तृत्व, नेतृत्व आणि ह्या सर्व गोष्टीचा मेळावा असल्या कारणाने तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये जातात त्या त्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा आम्ही तुमचे खूप आभार व्यक्त करतो.